कपाशी पिकामध्ये आपल्याला जास्त पाते लागण्यासाठी आपण नेमकी कोणती फवारणी करावी? कारण भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांचे पीक 50 दिवसाच्या समोर हे गेलेले आहेत आणि अशा वेळेस पाऊस आता गेला, आता आपल्याला कपाशीवर फवारणी करायची आहे. तर जास्त पाते लागण्यासाठी आपल्याला दोन पर्याय मी तुम्हाला सांगतो. पहिला म्हणजे खत व्यवस्थापन करत असताना त्याच्यामध्ये तुम्ही DAP plus पोटॅशचा उपयोग करा, म्हणजेच फॉस्फरसची मात्रा मिळाल्यामुळे तुमच्या कपाशीला पाते लागण्यासाठी ही चांगली मदत होईल. आणि दुसरं म्हणजेच फवारणीमधून 12-61-0 100 ग्रॅम सोबत एखादी चांगल्या कंपनीचं चांगलं बायोस्टिम्युलंट वापरा, जसं की झकास आहे, झकास गोल्ड आहे, फंटॅक प्लस आहे, त्यानंतर अजून भरपूर साऱ्या कंपन्यांचे आहे, सांगतो म्हटलं तिथे कमी आहे. तर तुमच्या दुकानदारापाशी चांगल्या कंपनीचं बायोस्टिम्युलंट जर मिळालं तर तुम्ही त्याचा उपयोग नक्की करा. कपाशीवर मावा तुडतुडा फुलकिडा असेल तर अशा ठिकाणी तुम्ही अपाची 20 ग्रॅम किंवा ऑक्झेलिस 20 ग्रॅम याचा तुम्ही उपयोग करू शकता. मावा तुडतुडा असेल तर उलालाचा उपयोग करा 8 ग्रॅम, याच्यामुळे सुद्धा कव्हर होईल. मावा एका फवारणीमध्ये कव्हर होत नाही, त्यामुळे तुम्हाला लगेच दुसरी फवारणी करावी लागेल. तर हे तुम्ही लक्षात घेऊनच आपल्या कपाशीवर ही फवारणी करा.